नमस्कार सर हा नमस्कार बोल सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे मराठवाड्यामध्ये चांगलाच पाऊस झालेला आहे मांगिल आठवड्यामध्ये आणि विदर्भामध्ये एकदम तुरळक भागामध्येच पाऊस आहे तर बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत होते की सरांपासून पुढील अंदाज घ्या आणि काय वाट चाल राहणार पुढील ते तुमच्या माध्यमातून सविस्तर अपडेट द्या सर, सर शेतकऱ्यांना आज वीस जुलै दोन हजार पंचवीस हो हो आज नांदेड जिल्हा यवतमाळ हां हिंगोली वाशिम त्याच्यानंतर परभणी लातूर नुँ। बीड धाराशिव नगर जिल्हा सांगली सातारा त्याच्यानंतर संभाजीनगर इकडं बुलढाणा जालना आ, बुल, आ, अकोला अमरावती बऱ्याच भागा म्हणजे दुःख परतीनं दुपारनंतर त्यानंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरुवात चांगला समजा आज वीस तारखेला दुपार नंतर हो आणि हे कशामुळं विशेष म्हणजे ना ही लातूर जिल्ह्यात बी आता जे पडला पाऊस पण काही भाग त्याच्यातून काही गावं सुटलेली हो हो बरोबर आहे तर त्या गावाला ना आजचं म्हणजे लातूर लातूर जिल्हा बीड जिल्हा हो त्याच्यानंतर धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर ह्या जिल्ह्याला बराच फायदा होईल आणि पर सर विदर्भामध्ये काय कंडिशन राहणार समजा विदर्भामध्ये कोण कोणते मग पावसाच्या रडतोटी विदर्भात अजून पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ तर जवळपास त्यामध्ये नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर अमरावती अकोला अकोट या भागामध्ये ना दुपारनंतरच दुप... आज बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होईल आणि सर वाशिम जिल्ह्याची काय कंडिशन राहणार वाशिम येणार आहे आज दुपार पाच सहा वाजता नंतर येईल तिकडल्या भागात हो का आणि सर इकडे मराठवाड्यात जर आपण पाहायला गेलो तर तिथं किती जिल्ह्या येणार मग पावसाच्या रट्यावरती मराठवाड्यात सगळीकडे अजून रात्री नंतर जवळपास म्हणजे सुरुवात काय होईल अडीच तीन वाजता सुरुवात होईल बऱ्याच ठिकाणी लातूर कोण नांदेडकून सुरुवात होईल ना मराठवाड्या लातूर नांदेड हिंगोली परभणी जालना संभाजीनगर बीड आणि धाराशिव त्याला ना रात्रीच्याला म्हणजे ना, ना संध्याकाळी आठ नऊ वाजता खूप ठिकाणी पाऊस पडेल आणि रात्रीच्याला पुन्हा बारा एक दोन ला पण चालू राहील म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी काय होईल व्याख्य वाढणार आहे सगळीकडे पाऊस जे भाग सुटलेला आहे का त्याच्यात म्हणजे ना त्याचे सुद्धा आज कव्हर होऊन जाईल आमच्या इकडे खूप झाला दोन तीन दा मुसळधार झाला जवळपास दीडशे दीडशे मिलीमीटर चा पाऊस झाला एक काल परवा हो चा बापरे भरमसाठ झाला मग आणखी मग आमचा पाच दिवस झाला हो का आणि हे सर आपली कोकण किनारपट्टीला काय परिस्थिती राहणार ते पाऊस कंटिन्यू चालूच राहील ते चालूच राहणार का हा ते चालू होणार ते बंद होणार नाही त्यानंतर काय होईल लगेच परत ना पंचवीस पासून पुन्हा काय होईल पुन्हा विदर्भात पाऊस वाढणार आहे येणार ते मग तेव्हा पूर्व जर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ त्याच्यानंतर तो पाऊस अकोल्याकडे जाईल बुलढाण्याकडे हिंगोलीकडे त्याच्यानंतर मग जालन्याचा काही भाग बुलढाणा तसाच जळगावकडे जाईल जळगाव तसंच उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक आपलं नंदुरबार धुळे मग oh. ah ah. oh. ते पंचवीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस राहील ते तसा पाऊस अठ्ठावीस पर्यंत आणि हे ह्या पट्ट्यामध्ये जास्त पडत आता जे सांगितलं ना समजा ते पूर्व विदर्भात ते जण गावून आणि मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा oh. आपलं लातूर hmm. बीड आमच्याकडे रिमझिम रिम पाऊस पडेल मग पण सत्तावीस म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस चा म्हणजे आमच्याकडे राहील कुठं जोरात पण पडल हो। पण मग आता सर हे जे पाऊस सांगितलं तेवीस तारखेपर्यंत मग हे जोरदार राहणार की भाग बदलत राहणार हे वीस ते चोवीसचा जोरदार आहे समजा आता आजचा एकदम कालच हिडिव झालाय मी कारण मी बीड जिल्ह्यात गेलतो हा तिकड्याला एक उद्घाटन होत डिजिटल रूमचं त्या उद्घाटनामध्ये तिथं शेतकरी आल केवळ फक्त आष्टीला पाऊस पडला आणि कड्याला नव्हता म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये आशी तालुका हो बरोबर आहे बरोबर आहे त्या कड्यातील ते शेतकऱ्या तुम्हाला आज पाऊस येणार आहे म्हणून रात्रीच्या म्हणजे बीड जिल्ह्यात तिकडं हो का आज बीड जिल्ह्यात खूप ठिकाणी पाऊस पडणार आहे बीडला तूर धाराशिव आमच्या वीस किलोमीटर बाजूला पाऊस पडत आहे आणि आमच्या गावामध्ये आठ दिवस झाले पाऊस नाही अशी परिस्थिती व्हायली हा मग जिथं नाही पडला ना तिथं आता हे पाऊस पडणार आहे आजचा हो का

देवनी बसव कल्याण अकुलकोट ह्या पट्ट्यामध्ये काय पेनूर त्या भागामध्ये सुटलेले आज पडणार आहे पाऊस हो का आजचा पाऊस हा हा आता सर बऱ्याच तज्ञाच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की जुलै मध्ये म्हणजे ऑगस्ट मध्ये खंड आहे पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला सांगतो तुम्हाला मी म्हटलं होतं त्या तारखा तुम्हाला सांगितल्या होत्या आता आता हो। हे तुम्ही तारीख तुम्हाला आपण आपली जुलै मध्ये हो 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 सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस पाऊस बरोबर सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस मी हा आणि ऑगस्ट मध्ये तुम्ही बघा बारा तेरा चौदा पंधरा ऑगस्ट हा हा आणि सत्तावीस अठ्ठावीसशे एकोणतीस तीस ऑगस्ट ही जे चार आठ दिवस आहेत ना ह्या आठ दिवसामध्ये ना म्हणजे त्या महिन्यात मध्ये oh. महाराष्ट्रामध्ये बेचाळीस गाव आहेत जो पण oh, सत्तावीसशे गाव oh. सत्तावीस सत्तावी हजार गावाला पाऊस पडणार त्यात तारकामध्ये हो का म्हणजे oh, okay. बारा तेरा चौदा मध्ये एक पडणार सत्तावीस हजार गावाला आणि oh. त्या पंचवीस सव्वीस सत्तावीस अठराशे एकोणतीस मध्ये पडणार म्हणजे दोन पाऊस ऑगस्ट मध्ये राहणार चांगला मोठा मोटल राहणार पूर्व परिस्थिती पाहायला मिळेल का मग हो हो पाऊस जर झाला तर मी तुम्हाला संध्याकाळी कॉल करणारच आणि आता हे जायकडे बघा या पावसा मी म्हणलो एकोणऐंशी ऐंशी टक्के होईल म्हणलं वीस तारखेला हो हो तुम्ही म्हटलं तर मागच्या रेकॉर्डिंग मध्ये बारा तारखेच रेकॉर्डिंग आहे तुम्ही म्हटलं तर वीस तारखे लोक ऐंशी रात्री किती झालं जवळपास एकोणऐंशी टक्के झाले म्हणजे आता ते समजा ते पाणी फ्लो खाली सोडलेलं आहे ते टीएमसी एमसी ते भरलं असत याला सोडलंय ना मागलगाव जाते कॅनल ला सोडलंय ओके ओके तुम्ही सर मागच्या रेकॉर्डिंग मध्ये सांगितलं होतं शेतकऱ्याला की कामे पूर्ण करून घ्या तुम्हाला आठ दिवसानं पाऊस मिळेल तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे असं वाटतंय मला की आज पावसाला सुरुवात होणारच नाही आज तुम्ही बघा ना काल मुद मी खिड गेलो ना कारण याच्यावरूनच त्याला तिथून त्या आपल्या कडा असतील जात असेल त्या डोंगरामधूनच द्यायला शिकायला मी काय करतो असं जिकडे गेलो ना तिथूनच देत असतो मग तिथे शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी देत हो बरोबर आहे तर सर तुम्ही दुपार नंतरच बघा किती वाजता तुम्हाला सांगतो अडीच तीनच्या नंतरच बघा आता ऊन पडला आता कडक हो का आणि अडीच पण आजच्या पावसामध्ये ना थोडं विजाचं प्रमाण राहील थोडं विजाच प्रमाण राहणार आज नाही का? हो आणि आणखीन एक सांगतो तुम्ही बघा काल दिवस मावळताना कुठ होते काल तुम्ही? अं शेतात मी तुम्ही बघा ना तांबड आभाळ झालत काल हो ता? आ, आ, ओ, हो तांबड झालत कोणत्या साईड नव्हतं जास्त अं पश्चिम साईड तर मग तिकडून कोणतं जिल्हा कोणतं गाव वाशिम वाशिम जिल्हा येते त्या साईडला हो वाटलं बघा ना आता बघा आज वाशिमला पाऊस येतोय की नाही ह्या बहात्तर कालपासून हो का? म्हणजे हे निसर्ग तुम्हाला संकेत येतो म्हणजे मला सुद्धा विचारायची गरज नाही पाऊस बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे की बरोबर आहे अशा गोष्टी कधी कधी समजा वारं खूप सुटला सांगतो महिनाभर वारं सुरू होत काही पाऊस होत नव्हता काल परवाचा बघा तुम्ही इतका आणखीन एक सांगतो दोन तीन दिवसाले मी एक व्हिडिओ अपलोड केला होता हो बरोबर आहे कि रावा की आता आम्ही आवाज इतकं झालं की आमचं तिथं झालं होतं इकडून सांगे जालना जिल्ह्यात पण झालं होतं. तुम्ही ते सात वाजता व्हिडिओ पब्लिक केला होता बरोबर ना? हा तर किती झालं होतं तुम्हाला दाखवेल इतकं लाल की भयानक म्हणून बघा बहात्तर घंट्यात इतका पाऊस पडला मुसळधार पडला हे निसर्ग सांगते म्हणजे इथं कोणाला गरज नाही कोणत्या तज्ज्ञाची गरज नाही माझी बरोबर मी प्रॅक्टिकली स्वतः अभ्यास करतो असं बरं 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 धन्यवाद सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्वपूर्ण डिटेलमध्ये एक माहिती दिल्याबद्दल சங்கை செய்த்துக்கிறேல்லைத் துப்பர்ப்பந்து கையம் குரும்கிறேன் மனா